शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण या प्लॉटला पहिली फवारणी घेतली होती I B A एकोणीस एकोणीस एकोणीस, इसाबियन, बायोटा एक्स आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक. त्या पहिल्या फवारणीचे रिझल्ट पहा कसे आहेत मित्रांनो. याला ड्रीपमधून आता चोवीस चोवीस झिरो आठवड्याला दहा किलो चालू केलेला आहे, युरिया दहा किलो चालू केलेला आहे आणि मेरिट ऑफ पोटॅशसुद्धा आठवड्याला पाच किलो चालू केलेला आहे. पंधरा दिवसातून एकदा मॅग्नेशियम सल्फेट द्यायचं आहे मित्रांनो आणि कॅल्शियम नायट्रेट पंधरा दिवसातून दोन किलो द्यायचं आहे आणि मायक्रोन्युट्रंटसुद्धा एक ते दोन किलो तुम्ही द्यायला काय हरकत नाही, दिलेलं कधीही चांगलंच आहे मित्रांनो. आपल्याला मित्रांनो पैलवान करायचं आहे, खुराकसुद्धा पैलवानी द्यायला पाहिजे. एक वेळेला मित्रांनो एका पैलवानला दिलं पावशर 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 दिलं काजू बदाम पिस्ता आणि तू पैलवान हो म्हटलं तर पैलवान होईल काय मित्रांनो? तुम्हाला ऐंशी टन उत्पादन घ्यायचं आहे. जर ऐंशी टन उत्पादन घ्यायचं असेल तर ऐंशी टनाचा खुराक आपल्याला द्यायला पाहिजे मित्रांनो जमिनीसाठी, आणि त्या खता त्या पिकाला तसा खुराक दिला तरच ते त्याचं ग्रोथ होणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही तुम्हाला ऐंशी टन उत्पादन घ्यायचं आहे आणि चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करायचे आहेत, कसं पैलवान होईल सांगा मित्रांनो. तुम्हाला सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च करावे लागतील मित्रांनो, तरच तुम्हाला ऐंशी टन उत्पादन मिळणार आहे. आणि साधा विचार आहे मित्रांनो, जर तुम्हाला शेती ठेवून घेत नाही मित्रांनो, माझ्याकडे लक्ष द्या थोडं. शेती ही अशी बाब आहे, अशी गोष्ट आहे की तुम्ही त्यामध्ये घातला तर ती ठेवून घेत नाही मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के त्याचा परतावा ही देतेच शेती. त्यामुळे माझ्याकडे लक्ष द्या मित्रांनो. आता तुम्हाला एक्स्ट्रा खर्च किती करायचे आहेत, तुम्ही चाळीस हजार रुपये खर्च करता एकराला आणि चाळीस टन उत्पादन वाढ मिळून घेता. एक्स्ट्रा चाळीस हजार रुपये खर्च करा आणि ऐंशी हजार रुपये मिळवा ना, म्हणजे किती एक्स्ट्रा टनेज चाळीस हजार रुपये झाले, चारित्रिकम बारा, एक लाख वीस हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहेत. म्हणजेच काय, ऐंशी हजार चाळीस हजार रुपये तुम्ही शेतीमध्ये एक्स्ट्रा घातले, ऐंशी हजार रुपये परतावा तुम्हाला मिळणारच आहे मित्रांनो, त्या एक्स्ट्रा चाळीस हजारचा. त्यामुळे विचार काय करू नका. पिकाचं पालनपोषण किती आपण चांगलं करू शकतोय याच्याकडं लक्ष द्या आणि मला फॉलो करा. मी तुम्हाला ते चाळीस ऐंशी हजार रुपये कसे खर्च करायचे आहेत एकूण त्याचं टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुमची जमिनीचा पोतसुद्धा कसा सुधारायचा आहे, जमीन किती सुपीक करायची आहे, जीवाणू बॅक्टेरिया कसे जमिनीला सोडायचे आहेत, मा मी व्हिडिओसुद्धा असे केलेले आहेत भरपूर, ते व्हिडिओ बघा तुम्ही, त्या पद्धतीने बॅक्टेरियांचा वापर करा आणि तुम्ही यशस्वी व्हा. तुम्हाला शंभर टक्के दहा ते अकरा महिन्यामध्ये दोन टनाचं उत्पादन काढून देण्याचं, म्हणजे एकरी ऐंशी टन उत्पादन काढून देण्याचं जबाबदारी जी आहे ती माझी आहे मित्रांनो. मला फॉलो करा, शंभर टक्के तुम्हाला मी यशस्वी करण्याचा हातात हातखंडा घेतलेला आहे म्हणा, आणि विश्वास टाका आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि तसं तुमच्या शेतीमध्ये वापर करा मित्रांनो. धन्यवाद.